जय सियाराम. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत आहे. आज माझ्या जीवन प्रवासाचा भाग तीन आहे. माझ्या वडिलांनी मला कधी आणि कसं ॲक्सेप्ट केलं ते सांगण्याआधी आज एक छोटीशी पण खूप छान गोष्ट तुम्हाला सांगते. आज माझ्या मुलाच्या शाळेत पी टी एम होती. दोन एम टी एस झालेला त्याचा रिझल्ट होता. खरं सांगायचं तर यावेळी मी अजिबात त्याचा अभ्यासच घेतला नव्हता की काय चॅप्टर आहेत, कसे आहेत, काहीही पाहिलं नव्हतं, कारण शाळेचे पण माझ्या खूप कामं होते आणि आजारी होती. माझ्या मनात खूप भीती होती, मी अभ्यास घेतला नाही म्हणून त्याला कमी मार्क्स पडतील का, माझी चूक तर नाही ना झाली. पण देवाच्या कृपेने माझ्या मुलाने स्वतःच्या पद्धतीने अभ्यास केला होता आणि त्याला जवळजवळ सगळ्याच विषयांमध्ये दहापैकी दहा मार्क्स मिळाले होते. फक्त दोन विषयांमध्ये नऊ मिळाले होते आणि एवढं तर चालतंच. त्या क्षणी मला खूप समाधान मिळालं. आता येते खरी गोष्ट, माझ्या वडिलांनी मला कधी ॲक्सेप्ट केलं. मी लहान असताना चार दिवस माझे वडील मला पाहायलाही आले नव्हते, माझ्या मम्मीशी बोलले देखील नव्हते. पण पाचवीच्या दिवशी माझी तब्येत छान नव्हती, मम्मी म्हटले की थोडीशी आजारी होती, मग तिने मला साबुदाणाच्या दाण्या एवढी गोळी दिली होती. पण तिची गुंगी इतकी चढली होती की मी उठतच नव्हते, पाटा पुजालाही मी उठले नाही. तेव्हा पप्पांना माझी खूप काळजी वाटली खूप. तर त्या दिवशी त्यांनी मला जवळ घेतलं आणि तिथून सगळं बदललं जगच. आज मी मा त्यांची इतकी लाडकी आहे, ते प्रेम त्यांना दाखवता येत नाही, पण त्यांचं खूप प्रेम आहे माझ्यावरती, प्रत्येक कृतीत त्यांचं दिसतं आणि आजही मी त्यांची तेवढीच लाडकी आहे. पुढचा माझा जीवन प्रवास मात्र सोपा नव्हता बरं का. आयुष्यात खूप सारा संघर्ष होता. माझ्याही आईवडिलांचं आयुष्य तितकंसं सोपं नव्हतं. पुढे काय झालं हे जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.